4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नगर परिषद निवडणुका ह्या आता सुरू झाल्यात आणि आजपासून या नगर परिषद निवडणुकीचं मतदान सुरू झालंय. आपण आहोत उरणच्या मोरा या ठिकाणी. मोऱ्याचा 2 नंबरचं जे वॉर्ड आहे त्या वॉर्डचं मतदान या ठिकाणी होत आहे. आणि आत्ता जर बघितलं तर जवळ 4 तासाचं मतदान जे आहे ते 21.50% असं मतदान झालेलं आहे. हे 4 तासात झालेलं मतदान आहे आणि यानंतर 3 डिसेंबरला जी होणारी निवडणुकीची मतमोजणी होती ही मतमोजणी आता पुढे ढकलण्यात आल्याची मोठी अपडेट आहे. आणि ही जी निवडणूक आहे ही 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि त्यामुळे आता कुठे दुसऱ्याच दिवशी निकाल लागणार होता तो आता कुठेतरी विलंब होणार आहे आणि नागरिकांना याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि त्यामुळे याचा 21 तारखेपर्यंत नागरिकांना आता निकालाची वाट बघावी लागणार आहे. त्याच्यामुळे जो लगेच तात्काळ निर्णय मिळणार होता तो आता 21 तारखेवरती गेलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते आणि म्हणूनच नागरिक जे आहेत ते नागरिकांचा उत्साह जो आहे तो थोडासा कुठेतरी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर ह्या ठिकाणी जे मतदान आहे हे सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान सुरू झालं आणि संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. 4 तासाचं अपडेट म्हटलं तर 21.5% मतदान झालेलं आहे आणि हे मतदान जर बघितलं तर आतापर्यंतच्या नगर परिषद निवडणुकांमधलं सगळ्यात चांगलं मतदान झालेलं आहे असं सांगण्यात येत आहे. आणि त्यामुळे उरणमध्ये जे नगर परिषदेचं मतदान आहे हे खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे असं सांगण्यात येत आहे.
हेच अपेक्षा आहे की कामं व्हायला पाहिजेत. गेल्यानंतर जेव्हा आम्ही त्यांच्या जातो त्यांनी आमची कामं ऐकून घेऊन ती कामं करून घ्यावी, नुसते आश्वासनं देऊन उपयोग नाही आहेत. आणि बरेच वेळा आपण बघतो की नुसतं आश्वासन देतात, कामं करत नाही आहेत. तर आमची अपेक्षा अशी आहे की त्यांनी कामं करावी आणि होप फॉर the best, चांगले यावे नगरसेवक, नगराध्यक्ष जे आपलं ऐकतील. वेट अँड वॉच आता करायला लागेल. थोडी नाराजगी आहे की उद्या जो रिझल्ट येणार होता ते आता लांबवला गेलेला आहे.
माझ्या वॉर्डमध्ये तर पाण्याची भरपूर समस्या आहे, जी एवढे वर्ष कधीच सॉल्व्ह केली नाही. आम्ही वारंवार जाऊन सुद्धा त्या लोकांनी सॉल्व्ह केली नाही. तर यावेळी जो कोणी येईल त्यांनी ही कामं करावी आणि मोरा रोड व्यवस्थित करावा, एवढीच अपेक्षा आहे. हो, उत्सुकता तर नक्कीच आहे त्याचीच. बघूया, रिझल्ट लागेलच, वेलाने लागलं तरी चालेल, पण योग्य निवड व्हावी.
इथे लॉकर आहे, लॉकर.
गेल्या अनेक वर्षापासून.